नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आचार्य सत्येंद्र दास यांना शरयू नदीत जलसमाधी दिली गेली. आता जलसमाधी हा शब्द आपण लहानपणापासून ऐकतो आणि अनेक वेळा ऐकतो, पण जलसमाधी काय यावरती आज आपण थोडं प्रकाश झोत टाकणार आहोत. त्या तत्पूर्वी आपण पाहूयात आचार्य सत्येंद्र दास यांच्याबद्दल थोडक्यात. आचार्य सत्येंद्र दास हे अयोध्यातील प्रसिद्ध रामलीला मंदिराचे मुख्य पुजारी होते. ते श्रीराम जन्मभूमीशी संबंधित धार्मिक विधी आणि पूजाचे संचलन करत होते. अयोध्यातील राम मंदिर चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. ते धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत होते. रामायण, हिंदू धर्मशास्त्र आणि परंपरावर त्यांचे गाढे ज्ञान होते. त्यांच्या संयमित वर्तनामुळे आणि शास्त्रधारित विचारांनी ते अयोध्यातील एक आदरणीय व्यक्तिमत्वही राहिलेले आहे. आता जलसमाधी काय आपण पाठीमागं पाहू शकता, माझ्या व्हिडिओ आहे. तर जलसमाधी त्यांना कशी दिली गेली आपण पाठीमागं पाहू शकता. आता जलसमाधी याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. जलसमाधी म्हणजे पाण्यात जिवंतपणे किंवा ऐच्छिकरित्या शरीर विसर्जित करून प्राणत्याग करणे. आता ह्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक, आपण जिवंतपणे जलसमाधी घेऊ शकतो आणि मृत्यू झाल्यानंतर जलसमाधी दिली जाऊ शकते, तर हा फरक आहे. तर ही एक आध्यात्मिक संकल्पना आहे, ती विशेष योग, तपस्या किंवा काही धार्मिक परंपरामध्ये आढळते. आता जलसमाधी प्राचीन काळापासून वेगवेगळ्या धर्मीय आणि सांस्कृतिक परंपरामध्ये आढळते. यामध्ये व्यक्ती पवित्र नदी किंवा सरोवर किंवा समुद्रात जलात स्नान करून ध्यानस्थ अवस्थेत प्राणत्याग जिवंतपणे करतो किंवा मेल्यानंतर म्हणजे मृत्यूनंतर त्याला समुद्रामध्ये, नदीमध्ये किंवा सरोवरामध्ये मध्यभागी नेऊन त्यांच्या शरीराला वेट काहीतरी बांधून त्यांना पाण्यामध्ये सोडलं जातं. तर जलसमाधी स्वतः होऊन घेणे आणि जलसमाधी देणे हा थोडक्यामध्ये फरक आहे. तर यामध्ये अशा प्रकारच्या घटना आणि संदर्भ जर आपण बघितला तर हे प्राचीन भारतीय ग्रंथामध्ये तसेच संत महात्म्याच्या जीवनचरित्रात आढळते. मात्र जलसमाधी घेण्यामागचे वेगवेगळे कारणे आहेत आणि प्रक्रिया ही नेहमीच भक्तिभाव, वैराग्य आणि मोक्षप्राप्तीशी निगडीत असल्यामुळे बऱ्याच वेळा संत महात्मे किंवा आचार्य अशा व्यक्तींना जलसमाधी दिली जाते किंवा ते स्वतःहून जलसमाधी घेतात. तर माझ्या मागचा जो व्हिडिओ आहे ते आचार्य सत्येंद्र दास यांना शरयू नदीमध्ये जलसमाधी दिलेला व्हिडिओ आहे. तर जलसमाधीबद्दल थोडक्यात हा एक प्रकाश झोत आपण टाकलेला आहे. आणि पुन्हा एकदा आचार्य सत्येंद्र दास हे रामलीला मंदिराचे मुख्य पुजारी होते आणि त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण.